अरे हे काय, भूक लागली पण 2 चपात्या आहेत, भाजी काय आवडीची नाही आहे, मग काय करायचं? काही स्प्रेड करूया का? किंवा मग चपातीचा चिवडा? हां, चपातीचा चिवडा वगैरे म्हटलं नुसत्या 2 चपातीसाठी कांदा टमाटा कापा. चला प्रीती स्पेशल किचनची आयडिया वापरूया. झटपट होणारा असा हा चपातीचे पोहे करूया. चपातीचे पोहे हो. नमस्कार, welcome to Priti special kitchen. अगदी झटपट होणारे, मॅगीपेक्षाही पटकन होणारे असे चपातीचे पोहे. तर आपण शेवईचा उपमा जसा खातो तसं आपण चपातीचे पोहे करू शकतो. तर चला, चपातीचे पोहे शिळी असो का ताजी असो, बस ती चपाती कोमट असायला हवी, म्हणजेच अगदी वाफ निघालेली आणि पटकन बनवले आपण चपातीचे पोहे. तर चला, अगदी ह्याला कांदा टमाटासुद्धा नाही लागणार, तरीसुद्धा झटपट चटपटीत आणि चविष्ट असे होणार आहे आपले खमंग झटपट होणारे स्वादिष्ट चपातीचे पोहे. तर कसं काय, लहान असतील किंवा मोठे असतील, टिफिनमध्ये द्यायचं आहे किंवा आदल्यामधल्या भुकेला काय किंवा मध्यरात्रीच्या भुकेलासुद्धा तुम्ही अगदीच 2 ते 5 मिनटाच्या आत बनवू शकता. इतकीही झटपट होतं. अगदीच पोहे काय तर मॅगीलासुद्धा वेळ लागेल, इतक्या मॅगीपेक्षाही पटकन होतील. मॅगी तर उगीच म्हणतात 2 मिनटात होते, मॅगी काय 2 मिनटात नाही होत, पण आपला हा चिवडा नक्की 2 मिनटात होऊ शकतो. म्हणजेच पोहे चपातीचे कसं काय, चला बघूया. चमचमीत झणझणीत असे पोहे करण्यासाठी तर 5-6 लसूण पाकळ्या घ्यायचं, ठेचून घेणार आहे मी, तर ठेचलेले नाही आहेत. 2 लवंगी मिरच्या घेतल्या, त्या चिरून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता अर्धा चमचा, मोहरी जिरे अर्धा चमचा, आवडीनुसार जिरे मोहरी कमी जास्त करू शकता. लसूण मिरचीचा ठेचा असेल तर अजूनच पटकन. तर चला अजून काय लागतं ते बघूया. इथं घेतले आहेत काही ड्राय मसाले, म्हणजे अगदी मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, अगदी पाव चमचा हळद, पाव चमच्यापेक्षाही कमी हिंग म्हणजे 1-2 चिमटी, आणि अगदीच पाव चमचा म्हणजे हळदीच्या प्रमाणातच मीठ, कारण की मीठ नुसतं आपल्याला तडक्यासाठी लागणार. चपातीत ऑलरेडी मीठ असतं. 2 चपात्या आहेत. आता बघूया कृती, पटकन होणाऱ्याची 2 मिनटात. तर चला, सगळ्यात जास्त मेहनतीचं काम म्हणजे चपाती आहे. तर चपातीला अगदी हाताने मोडू नका, बारीक चुरू नका. अगदीच मिक्सरचं भांडं घ्यायचं आपलं छोटंसं, आणि त्या छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये असे मोठे मोठे काही तुकडे करायचे चपातीचे, अगदी 7-8 तुकडे करून घ्यायचे चपातीचे अशा प्रकारे घडी घालून, आणि बस पल्स करायचं आहे 1 ते 2 सेकंडसाठी. बस 1-2 गिरक्या मारायच्या बंद चालू करून, आणि हे बघा झालं आपलं बारीक चपातीचे पोहे रेडी. अगदी पोह्यासारखे दिसतात, बस ब्राऊन पोहे म्हटलं तरीही चालतील, इतके गमतीशीर हे चपातीचे पोहे होतात. तर चला, आपण म्हटलं शेवईचा जेव्हा आपण उपमा करू शकतो तर आपण चपातीचे पोहे का नाही करू शकत. चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. अगदीच अदल्यामधल्या रात्रीच्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. मॅगी बिगी नूडल्स काय बनवायची गरज नाही, हे बनवा, अगदी मस्त खमंग चविष्ट होतात. 2 सिक्रेट आयटम अजून ॲड करणार आहे मी, ते दाखवणारच आहे, ते ऑप्शनल आहे पण मस्ट आहे.
म्हणजे असेल तर नक्की टाका, जबरदस्ती काय नाही. आता इथं टाकलं मी एक मोठा चमचा तूप किंवा 2 छोटे चमचे म्हणू शकता. नॉनस्टिकचं भांडं घ्या किंवा कोणतेही घ्या, बस फ्राय पॅन घ्यायचं आहे. आता ह्याच्यात हे बघा, लसूण ठेचून घेतल्या, मिरच्या उभ्या चिरून घेतल्या. मिरच्या उभ्या का चिरल्या? लहान मोठे कोणाला असेल, डब्यात द्यायचं असेल किंवा मधल्या मधल्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. मीठ म्हणजे मिरच्या काढता येतील त्यामुळे उभ्या चिरल्या. कढीपत्ता छान तोडून टाकायचा, म्हणजे काढता कामा नाही, खाता यावा. त्यात टाकले कढीपत्ता तडतडला की टाकले मोहरी, मग टाकले जिरे, ते छान फुलून आले, तडतडले की टाकले आपले सुके मसाले, तिखट, हळद, मीठ, हिंग आणि लसूण, कांदा लसूण मसाला. मग टाकले आपले तीळ पाव चमचा. तीळ एक ऑप्शनल होतं त्यामुळे मी दाखवलं नाही, असेल तर नक्की टाका. तीळ छान तडतडली, मसाले छान फुलले की लगेच टाकले आपले चपातीचे पोहे. आता अर्धे टाकले, त्यानंतर मी टाकले तर लसूण आणि मिरच्या. तर तुम्ही म्हणताल हे विसरली का काय, लसूण टाकलेच नाही. नाही, तर अगोदर टाकले असते तर लाल तिखटासोबत कदाचित ठसका उठला असता आणि लसूण करपलेही असते. त्यामुळे थोडंसं चपातीचे पोहे टाकायचे आणि मग टाकायचे लसूण आणि हिरव्या मिरच्या. चपाती जेव्हा आपण परतू, म्हणजे जे चपातीचे पोहे जेव्हा आपण परतूया त्याच्यासोबतच मिरची आणि लसूणसुद्धा परतण्यात येईल. सेपरेट टाकले असते तर ते ठसका उठला असता, कारण की लाल मिरची आणि कांदा लसूण मसालासुद्धा टाकला, त्याच्यासोबत सगळाच ठसका उठला असता आणि सगळे घरचे जे झोपलेले असतील किंवा ज्यांना जायची घाई असेल तर ते सुद्धा अगदीच ठसकेदार नाकातोंडात दूर लागेल. त्यामुळे तर छानपैकी याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम म्हणाल तर मीडियम आहे, अगदी स्लो किंवा अगदी फुल नाही करायची. छान झणझणीत होतो, ठसकेदार होतो, पण ठसका अजिबात लागत नाही, कारण की फोडणी उत्तम बसली. ह्याचा बेस्ट उदाहरण आहे की ठसकेदार छान झाली पण ठसका न लागता. आता ह्याच्यात टाकली मी साखर, तीसुद्धा ऑप्शनल आहे. जसं मी म्हटलं 2 जिन्नस ऑप्शनल आहे, पण टाकले तर अगदीच उत्तम होणार आहे. मस्ट पण टाकू शकता, म्हणजे तीळ असेल तर नक्की टाका, साखर आवडत असेल तर नक्की ॲड करा. जसं अगदी अर्धा चमचा साखर टाकली, छान परतून घ्यायचा बस. काय झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, कारण की चपात्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत आपल्या. मिरची लवर असणार तुम्ही खाणार आहे तर मिरचीला असं थोडंसं तूप घ्यायचं, सुरीवरती मी घेतलं, तुम्हाला कळालं की अगदी थोडंसं तूप घेतलेलं आहे मी. आणि स्टार्टिंगला अगदी 2 चमचे तूप घेतलेलं. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलातही करू शकता, काहीच हरकत नाही. अशी साईडला मिरची घ्यायची, थोडंसं तूप टाकायचं आणि छान परतून घ्यायची, असे मस्त ओलत नाही आणि दाबून घ्यायची, म्हणजे ती जी मिरची आहे ती छान अशी क्रिस्पी होते. आणि मिरची लवर असाल तर मस्त खा, फेकू नका, मिरचीसुद्धा महाग आहे. तर चला रेडी आहे आपले चपातीचे पोहे. सकाळच्या टिफिनसाठी म्हणा, गरम गरम चपाती आहे, थोडीशी कोमट होऊ द्या आणि पटकन करा. टिफिनसाठी बेस्ट आहे, भाजीची गरज नाही लागणार तुम्हाला. इतकी झटपट आणि खमंग टेस्टी स्वादिष्ट आपले चपातीचे पोहे रेडी, बिना कांदा टमाटा कुटाणा न करता. आणि अगदी बेसिक काही मसाले आहेत आणि अगदी अर्धा चमचा साखर जे असं स्प्रेड करतो ना, पसरून टाकतो ना, मस्तपैकी जे साखरेचे दाणे लागतात ना एखादा, खूप आउटस्टँडिंग लागतं. तर नक्की चटपटीत असं झटपट होणारे चपातीचे पोहे आपले ट्राय करा, आउटस्टँडिंग आहे. कधीही तुम्ही झटपट अदल्यामधल्या भुकेसाठी, संध्याकाळच्या सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या सुद्धा भुकेसाठी तुम्ही नक्कीच करू शकता. अशी झटपट होणारी आपली ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. आणि शेअर जास्तीत जास्त करा आपल्या मित्रपरिवारांसोबत आणि जास्तीत जास्त लाईक करा. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. मस्ट ट्राय रेसिपी नक्की ट्राय करा.